माजी आमदार राजेश पाटील यांच्या प्रयत्नातून उजळणार महागावमधील छत्रपती शिवाजी चौक. जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून दिला हायमास्टसाठी लाखांचा निधी. छत्रपती शिवाजी तरुण मंडळ आणि ग्रामस्थांकडून जाहीर आभार. चंदगड विधानसभेचे माजी आमदार राजेश पाटील यांच्या प्रयत्नातून जिल्हा नियोजन समितीच्या DPDC निधीतून महागाव येथे हायमास्ट दिवा बसवण्यात आला आहे. लाख रुपयांच्या विकास कामाचे लोकार्पण छत्रपती शिवाजी चौक महागाव येथे त्यांच्या हस्ते पार पडले. या विकास कामासाठी श्री छत्रपती शिवाजी तरुण मंडळ आणि महागाव ग्रामस्थांनी पाठपुरावा केला होता. सागर देसाई आणि छत्रपती शिवाजी तरुण मंडळाच्या मागणीनुसार हा प्रकल्प पूर्ण झाला. हायमास्ट दिव्याच्या लोकार्पणानंतर माजी आमदार राजेश पाटील यांचे महागाव ग्रामपंचायत, शिवाजी तरुण मंडळ आणि ग्रामस्थांनी जाहीर आभार मानले. यावेळी सरपंच प्रशांत शिंदे, उपसरपंच संदीप कोकितकर, रणजित देसाई, जयसिंग चव्हाण, विकी कोणकेरी, परशुराम अस्वले, सल्लादीन पठाण, आप्पासाहेब कोकितकर, प्रकाश सोनशेट्टी आदींसह मंडळाचे सर्व पदाधिकारी, सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. भूषण देसाई यांनी आभार मानले.